नमस्कार मंडळी, रोहिणी होम किचनमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेपूपासून 3 पदार्थ बनवणार आहोत. ते म्हणजे शेपूची वडी, मुगाची डाळ घालून केलेली shepuchi bhaji आणि shepucha paratha. तर पहिल्या पदार्थाला सुरुवात करूया. आता सर्वात पहिले आपण शेपूची वडी बनवून घेऊया. ज्यांना कोणाला शेपू आवडत नसेल त्यांच्यासाठी हा पदार्थ खूप छान आहे. तर चला सुरुवात करूया. इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 7-8 पाकळ्या लसणाच्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. आणि यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, याने चव खूप छान येते. आता ही आपल्याला पाणी न घालताच पेस्ट तयार करून घ्यायची. इथे मी शेपू छान आधी स्वच्छ धुवून त्यानंतर कापून घेतलेला आहे, बारीक कापून घ्यायचा आहे. तर तुम्ही शेपू बघू शकता, अगदी फ्रेश घेतलेला आहे. आता जे वाटण आपण तयार केलं होतं हिरवी मिरचीचं ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. अर्धाचा लिंबाचा रस यामुळे घातला आहे कारण शेपू हा थोडा उग्र असतो त्यामुळे. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे आणि तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम नाही केले तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान. आणि त्यामध्ये फक्त आपल्याला बेसनचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. थोडंसं मी काढून ठेवले, 1 कप आधी सुरुवातीला घेतले. त्यानंतर 3 चमचे तांदूळाचं पीठ घेतले. तांदूळाचं पीठ यासाठी कारण वडी खुसखुशीत व्हावी म्हणून. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी लगेच नाही घालायचं कारण शेपू आहे तो थोडा ओलसर असतो, तर त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं पाणी न घालताच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता उरलेलं इथे बेसन पीठसुद्धा मी टाकून घेते आणि छान पुन्हा एकत्र करून घ्यायचं आहे. जर खूप कडक वाटलं तर थोडं पाण्याचा हात लावायचा आणि जर सैलसर असेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. वडी आपल्याला थापूनच घ्यायची आहे, त्यामुळे तरी छान मिक्स झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता वडीसाठी आपलं बॅटर जे आहे ते रेडी आहे. तर आता इथे मी एक डिश घेतली, त्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. तेल सगळीकडे छान लागलं पाहिजे म्हणजे वडी जी आहे ती खाली चिकटत नाही. त्यानंतर त्यावर मी थोडे तीळ टाकून घेतलेत, याने दिसायलाही छान लागतात आणि खायलाही खूप देखील छान आहे. आणि जे बॅटर आपण तयार केले ते यावर टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने जसं छान पसरवून घ्यायचं आहे, सगळीकडे छान एकसारखं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. आपलं इंस्टाग्रामवर देखील पेज आहे रोहिणी होम किचन या नावाने, फेसबुकवर देखील चॅनल तयार केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकतात आणि फॉलो नक्की करा. तर हे थापून झाल्यानंतर पुन्हा वरती तीळ टाकायचं आहे आता हे वाफवून घेण्यासाठी मी कढईमध्ये पाणी टाकून गरम करून घेतले. 15 मिनटं आपल्याला वडी ही वाफवून घ्यायची आहे. 15 मिनटानंतर चेक करायची झाले की नाही. जर सुरी क्लीन नाही निघाली तर पुन्हा एक 5-1 मिनटं राहू द्यायचं आणि झाले असेल तर काढून थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे त्या शेपमध्ये तुम्ही वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता वड्या मी कापून घेते आहे कारण थंड झालेले आहे. नेहमी कोथिंबीर किंवा मेथीच्याच वड्या खाण्यापेक्षा मुलांना अशा पौष्टिक गोष्टी जे ते नाही खात, त्यांना नाही आवडत, तर अशा पद्धतीने त्यांना करून घातल्यात की ते नक्कीच आवडीने खातील. त्यांना टिफिनमध्ये म्हणा किंवा जी लहान सुट्टी असते नाश्त्याला म्हणा किंवा बऱ्याच लोकांना shepuchi bhaji नाही आवडत, तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही वडी बघू शकतात किती छान मस्त दिसते आणि तिचा रंग देखील किती छान आलेला आहे. खालून आणि वरतून दोन्ही बाजूने तीळ टाकल्याने पण खायला छान लागतात. तर या वड्या तुम्हाला कशा तळायच्या आहेत ना, या पद्धतीने तुम्ही तळून घ्यायच्या. म्हणजे तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर डीप फ्राय करा, शॅलो फ्राय करायचे असतील तर शॅलो फ्राय करा. तुम्ही दोघं पद्धतीने वापरू शकता. जर डाएटवर असणार तर तुम्ही शॅलो फ्राय करा. आता इथे मी तवा घेतला आहे, त्यावरच तेल टाकून घ्यायचं आहे. शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही करणार आहे. तर इथे मी एक एक वडी जी आहे ती ठेवून देते आणि दोन्ही बाजूनी सगळीकडून आपल्याला छान शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. एक 5-1 मिनिटानंतर पलटवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने छान मस्त रंग येतो याला. वडीची जी साईडची बाजू आहे ती जर कच्ची वाटत असेल तर तुम्ही त्यालाही छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवलेलंच आहे. आणि याचप्रमाणे तुम्ही सगळ्या वड्या ज्या आहेत त्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि आपली मस्त खुसखुशीत अशी शेपू वडी तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. चला आता आपण दुसरी रेसिपी बघूया. तर दुसरी रेसिपी आहे आपली मुगाची डाळ घालून केलेली shepuchi bhaji. टिफिनमध्ये द्यायला मस्त पर्याय आहे. तर फार वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया आपण या भाजी बनवायला. तर इथे मी शेपू घेतला होता, तो छान मस्त धुवून मग कापून घ्यायचा. लगेच आधी कापायचा मग धुवायचा असं नाही करायचं. आधी शेपू स्वच्छ साफ करायचा, मग त्याला धुवून घ्यायचा आणि मग कापायला घ्यायचा. इथे मी मुगाची डाळ घेतली होती, तिला 15 ते 20 मिनटं पाण्यात भिजवून घेतलेली आहे, म्हणजे डाळ लवकर शिजेल. कढईमधलं तेल छान गरम झालं की जिरं घालायचं, हिंग, कापलेला लसूण आहे तुम्ही ठेचून घेतला तरी चालेल. त्यानंतर बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची छान परतून घ्यायची अगदी 2 मिनटं. त्याच्यानंतर हळद घालायचं आहे पाव चमचा, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर भिजत घातलेली मुगाची डाळ घालायची आहे.
आणि छान मस्त परतून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं छान मुगाची डाळ परतून घ्यायची आहे, म्हणजे ती पटकन शिजेल. मुगाची डाळ परतून झाली की यामध्ये बारीक चिरलेला शेपू घालायचा आहे. बरीच लोकं शेपूच्या भाजीत कांदा देखील घालतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, मी नाही टाकला आहे. आणि त्यानंतर शेवटी चवीनुसार मीठ टाकायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी व्यवस्थित छान एकत्र करून घ्यायची, डाळ शेपू एकत्र झाला पाहिजे पूर्णपणे. याला शिजायला फार वेळ नाही लागत, अगदी 10 मिनिटात ही भाजी तयार होते. आणि छान मिक्स झाल्यानंतर भाजी झाकून ठेवायची आणि वाफेवरच होऊ द्यायची आहे. अगदी 10 मिनिटात आपली भाजी जी आहे ती रेडी होते. तर तुम्ही बघू शकता भाजीचा रंग देखील बदलला आहे आणि इथे मी तुम्हाला चेक करून दाखवते, आपली भाजी जी आहे ती शिजलेली आहे छानपैकी. मुगाची डाळ आपली शिजली गेली पाहिजे. तर बघा मुगाची डाळ एकदम छान मस्त शिजले, मऊ शिजलेली आहे. तुम्ही जर डाळ भिजत घातलीत ना तर ही भाजी पटकन होते. जर डाळ तुम्ही नसेल भिजत घालायचं विसरला असणार तरी थोडा वेळ लागतो, मग थोडं पाणी टाकून शिजवावं लागतं. आधी डाळ शिजवून घ्यायची, मग शेपू टाकायचा, म्हणजे भाजी रेडी होते. तर आता तिसरी रेसिपी बघूया, shepucha paratha. shepucha paratha हा खूप हेल्दी आहे. आपण मेथीचा पराठा, कोथिंबीरचे पराठे, पालक पराठे असे बरेच पराठे खाल्ले आहेत, बनवले आहेत, टेस्ट देखील केले आहेत. तर हा पण पराठा तुम्ही नक्की करून बघा. shepucha paratha मुलांना कळणार देखील नाही की हा shepucha paratha तुम्ही त्यांना डब्यासाठी दिला आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी गव्हाचं पीठ घेतले, 1 कप घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप ज्वारीचं पीठ आहे, पाव कप बेसन पीठ आहे, पाव कप तांदळाचं पीठ आहे. तुमच्या घरात जी पीठ अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पावडर, पाव चमचा ओवा घेतला आहे. त्या हातावर अशा चोळून घ्यायच्या आहे, याने चव छान येते. त्याच्यानंतर हिंग घेतले पाव चमचा आणि 1 मोठा चमचा भर मी तीळ घातलेला आहे. नंतर यामध्ये आलं, हिरवी मिरचीची पेस्ट आहे आणि 1 पळीभर तेल घालून घ्यायचं आहे, याने पराठे मऊ होतात. आता हे मसाले जे आहेत ते आधी सुरुवातीला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स झाले की छान यामध्ये आपण जो शेपू बारीक कापून घेतला होता ना तो घालून घेणार आहोत. तर इथे बारीक चिरलेला शेपू घालून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. हे पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि लिंबू टाकायचं. लिंबू यासाठी कारण शेपूचा वास खूप उग्र येतो, तो उग्र वास कमी व्हावा म्हणून आपण यामध्ये लिंबू पिळून घेणार आहोत. तुमच्याकडे जर दही असेल तर दही घातली तरी देखील चालेल, पण दही हे फार फार 2-3 चमचे घाला आणि त्यानंतर पाणी टाकून छान आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. पाणी थोडं थोडं घालून गोळा मळायचा, नाहीतर पीठ जे आहे ते सैलसर होण्याची शक्यता असते. आता इथे मी छानपैकी गोळा तर मळून घेतलेला आहे. वाटलं तर वरतून तेलाचा हात देखील तुम्ही लावू शकतात. आणि एक 10 मिनटं आपल्याला फक्त ठेवायचे बाजूला मुरण्यासाठी, फार वेळ नाही घालायचं, नाहीतर कणिक जे ते सैलसर होईल. आता पराठा बनवण्यासाठी इथे मी एक पिठाचा लहान आकाराचा गोळा घेतला आहे, त्याला पीठ लावून घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ वापरलं आहे. आणि नेहमीप्रमाणे आपण पराठे लाटून घेणार आहोत. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही पराठे लाटून घेऊ शकता, त्रिकोण किंवा चौकोनीमध्ये सुद्धा लाटून घेऊ शकता. इथे मी गोलच लाटलाय, खूप जाडही नाही खूप बारीकही नाही, आपल्याला नेहमीप्रमाणेच लाटून घ्यायचा आहे. आता तवा छान गरम झाला आहे, त्यावर तेल टाकून घेतले आणि पराठा आपल्याला यावर टाकून घ्यायचा आहे. पराठ्याच्या बाजूला सुद्धा तेल घालून घ्यायचे, म्हणजे पराठा छान भाजून झाला पाहिजे. एक बाजू छान भाजल्यानंतर पुन्हा पलटवून त्यावर तेल घालून घ्यायचे आणि खालची बाजू भाजू द्यायची आहे. दोन्हीकडून पराठा छान मस्त तेल लावून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर दोन्हीकडून छान मस्त भाजून झाल्यानंतर पराठा आपला रेडी झालेला आहे. याच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे पराठे बऱ्याच वेळानंतर सुद्धा छान मऊसूत राहतात. तुम्हाला मी दाखवते, बघा किती छान मऊ झालेला आहे हा पराठा. तुम्ही सुद्धा हे शेपूच्या अशा 3 हेल्दी रेसिपीज नक्की ट्राय करून बघा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आपलं पेज आहे, त्याला फॉलो करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन चेक करा. भेटूया अशाच एका पुन्हा छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.